ब्लाऊज हातातली बाजूला ठेवेपर्यंत समोर क्लायंट आले होते, त्यांना अटेंड केलं. थोडा वेळ पाण्याचा ब्रेक घेतला, पाणी पिली आणि पुन्हा नव्याने दुसऱ्या कामाला सुरुवात. आता भावना आली होती, तिचं तिला काम ती करत होती ब्लाऊज जोडण्याचं. तिचं काम होईपर्यंत मला वेळ होता कटिंगसाठी. हा एक ड्रेस होता, तो मला शिवायचा होता. तर म्हटलं चला, हा ड्रेस आहे ऑल ओव्हरमध्ये, एकच कलर आहे सलवार आणि टॉपचा, तो मला कटिंग करायचा होता. मी थोड्या वेळापूर्वी याचा अस्तरसुद्धा काढून ठेवलं होतं, पण कटिंगला वेळ मिळाला नाही, क्लायंट आले म्हणून पुन्हा तो मागे ठेवून दिला होता. सो पुन्हा इथे हा आता ड्रेस कटिंगला घेते. या ड्रेसला चुडीदार शिवायचे आहे. हे क्लायंटसुद्धा आपल्याकडे पहिल्यांदाच आलेलं आहे आणि चुडीदार शिवायचं म्हणतायत, कारण चुडीदार शिवून मलासुद्धा खूप दिवस झाले. कारण आता सध्या सलवार, सेमी पटियाला, पटियाला आणि जास्त करून ट्रेंड आहे तो पेन्सिल बॉटम किंवा प्लाझो पॅन्ट किंवा ट्राउझर याचा. तर मलासुद्धा छान वाटतं थोडंसं चेंज झालं की. आणि आता हे चुडीदारचं कटिंग करत आहे. कपडा हा दोन सव्वा दोन मीटर होता, त्याच्यामुळे व्यवस्थित चुडीदार आपल्या ह्याच्यामध्ये.